नमस्कार, ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. अशा प्रकारचे एन्काउंटर झालेच पाहिजेत असं मत अक्षय शिंदे प्रकरणावरनं शर्मिला ठाकरे यांनी व्यक्त केलं आहे. विरोधकांवर त्या अक्षरशः बरसल्या. शर्मिला राज ठाकरे यांनी अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाल्याबद्दल समाधान व्यक्त करताना विरोधकांवर टीका केली. शर्मिला राज ठाकरे यांनी अक्षय शिंदे प्रकरणात जखमी पोलीस निलेश मोरे आणि संजय शिंदे यांची भेट घेतली आणि त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. यावेळी त्यांच्यासोबत श्री अविनाश जाधव, मनसे शहर महिला अध्यक्षा समीक्षा मार्कंडे, ठाणे शहर अध्यक्ष रवी मोरे आदी उपस्थित होते.
कायद्याचा कीस पडतो. सहा सहा वर्ष झाली की त्या मुली आता त्या लहान मुली आहेत, तुम्ही सहा वर्षांनी त्यांना कोर्टात उभं केलं की त्यांच्या लक्षात राहील का की पुरुष आहे का, तो कोण आहे, त्यांनी काय केलं, त्या किती लहान वयाचे असतात. हे असे एक दोन महिन्यातच निकाल लागले पाहिजे. तुम्ही कोर्टात निकाल लावले एक दोन महिन्यात तर अतिउत्तम आहे, नाही लागले तर हे अतिउत्तम आहे.
पण कुठेतरी लोकशाहीला हे सगळं मारक आहे असे देखील प्रश्न दुसरीकडनं दिसतात.
तुम्हाला असं नाही वाटत की महिलांवरती अत्याचार होतात ते लोकशाहीला मारक आहेत? हा, ते लोकशाहीला पूरक आहेत का? आणि ज्या स्पीडनी वाढतायत, म्हणजे मी गेल्या महिन्यात गेले तर एका दिवसात तीन बलात्कारासाठी मी तीन महिलांना भेटले, ते लोकशाहीला पूरक आहेत असं तुम्हाला जर वाटत असेल तर हेही लोकशाहीला पूरक आहे.
महिलाओं पर
निवडणुका बघता आता विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना कोंडीत पकडण्याचं काम केलेलं आहे.
मूर्खपणा आहे. मी तुम्हाला तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल की हैदराबादला एका मुलीवर बलात्कार झाला होता आणि चार बलात्कारांना हैदराबाद पोलिसांनी ग्राउंडवरती एन्काउंटर केलं होतं. तेव्हा हेच विरोधी पक्ष आता जे सकाळी सकाळी बोंबलत आहेत त्यांच्या वृत्तपत्रात त्या हैदराबादच्या पोलिसांचं कौतुक केलेलं होतं. मग हैदराबादच्या पोलिसांना वेगळा न्याय आणि महाराष्ट्रातल्या पोलिसांना वेगळा न्याय असा कसा असू शकतो? जर त्यांनी एन्काउंटर केलं त्यांची कौतुक केलं पाहिजे, तर ह्यांनी एन्काउंटर केलं असेल तर ह्यांचंही कौतुकच केलं पाहिजे. शेवटी तो काय संत नव्हता ना, तो बलात्कारी होता. मुलींनी त्याला ओळखलंय, मुलींनी पुरावे दिलेले आहेत.
आमदार प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून एकशे पन्नास कोटी रुपयांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या मीरा भाईंदर वॉटरफ्रंट डेव्हलपमेंटचं काम लवकरच सुरू होणार आहे. मीरा भाईंदर महापालिका क्षेत्रातील वर्सोवा ब्रिज ते घोडबंदर गावाशेजारी घोडबंदर किल्ल्यापर्यंत खाडी किनारा विकसित करण्याचं काम लवकरच सुरू होणार आहे. या कामाची टेंडर प्रक्रिया पूर्ण झाली असून ठेकेदाराला वर्क ऑर्डर देण्याचा प्रक्रिया देखील पूर्ण झाली आहे. पुढील महिन्यापासून प्रत्यक्षात जागेवर कामाला सुरुवात होईल अशी माहिती आमदार सरनाईक यांनी दिली आहे.
पहिल्या टप्प्यात दोन किलोमीटर इतकी लांब वॉटरफ्रंट डेव्हलपमेंट म्हणजेच खाडी किनाऱ्याचा सुनियोजित आकर्षक पद्धतीने विकास होणार आहे. पहिल्या टप्प्यासाठी एकशे पन्नास कोटींच्या निधीला राज्य सरकारने मंजुरी दिली आहे. सी आर झेडची परवानगी देखील महापालिकेला मिळाली असल्याने आता काम सुरू होईल असा विश्वास श्री सरनाईक यांनी व्यक्त केला आहे. बाळकुम येथील धर्मवीर आनंद दिघे तरण तलाव मागील दोन वर्षांपासून बंद असून ठाणेकर या सुविधेपासून वंचित आहेत. हा तलाव एक ऑक्टोबरपासून खुला न झाल्यास नागरिकांना घेऊन या तरण तलावाचा वापर सुरू करू असा इशारा आमदार केळकर यांनी दिला आहे. दोन वर्षांपासून आणि हा तरण तलाव बंद आहे. अधिकाऱ्यांसह या तरण तलावाची पाहणी नुकतीच केळकर यांनी केली. तीस कोटी रुपये खर्च करून उभारलेल्या या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या तरण तलावाचं उद्घाटन दोन हजार बावीसला झालं. मात्र यावर झालेला कोट्यवधींचा खर्च आणि कामातील त्रुटी यामुळे यात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप श्री केळकर यांनी केला आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयाची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
ठाणे महानगरपालिकेला स्टेम प्राधिकरणाकडनं होणारा पाणीपुरवठा शुक्रवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी सकाळी नऊ वाजल्यापासून शनिवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सकाळी नऊ वाजेपर्यंत बंद राहणार आहे. या शटडाऊन कालावधीत स्टेम प्राधिकरण योजनेमधील देखभाल दुरुस्ती करणं आणि पिंपळास येथील शुद्ध पाणी वाहून नेणारी पंधराशे तीस मिलीमीटर व्यासाच्या जलवाहिनीवर गळती थांबवण्याची आवश्यक कामे करण्यात येणार आहे. तसंच महानगरपालिकेच्या पिसे आणि टेमघर शुद्धीकरण केंद्रातील उच्च दाब सबस्टेशन पंपिंग मशिनरीची तातडीने निगा देखभाल, दुरुस्ती आणि इतर कामं करण्यासाठी महापालिका स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेचा आणि स्टेम प्राधिकरणाच्या योजनेचा शटडाऊन घेणार आहे. त्यामुळे सत्तावीस सप्टेंबर रोजी सकाळी नऊ ते अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सकाळी नऊ वाजेपर्यंत Ghodbunder road, Lokmanya Nagar, Vartak Nagar, Saket, Ritu park, jail, Gandhinagar, Rustomjee, Siddhanchal, Indiranagar, Rupadevi, Srinagar, Samta Nagar, Siddheshwar, Eternity, Johnson, Mumbra आणि कळव्याचा काही भागातील पाणीपुरवठा चोवीस तासासाठी बंद राहणार आहे. जनसामान्यांची सेवा देणारी डाक विभाग आणि एस टी विभाग यांच्याविषयी आपुलकी, आदर आणि प्रेम आहे. पोस्टमन दादांना इंटरनेट युगातही पोस्टकार्डच्या माध्यमातून भावनिक संबंध पोहोचवण्याचं काम करणाऱ्या पोस्टमन दादांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. समाजात लोकप्रिय असणारा आणि गरिबातील गरीब विभागाला सेवा देणारा टपाल विभाग जगला पाहिजे, मोठा झाला पाहिजे, असे उद्गार आमदार संजय केळकर यांनी काढले. ठाणे शहरातील डाक चौपाल सरकार आपल्या दारी अंतर्गत केंद्र आणि राज्य शासनाच्या अनेक लोकाभिमुख योजनांची माहिती मिळावी यासाठी नियोजन भवनामध्ये वरिष्ठ डाक अधीक्षक समीर महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली डाक चौपालचं आयोजन करण्यात आलं. यावेळेस जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव ईश्वर सूर्यवंशी, शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार, डॉक्टर अर्चना पवार, अभिनेता विघ्नेश जोशी आदी उपस्थित होते. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.